तुम्ही आज सगळ्यांनी डुंबरवाडीच्या टोल नाक्यावर आंदोलन केलं, हा तुमची नेमकी मागणी काय होती?
बर, इथं आम्हाला आमच्या कमर्शियल गाड्या आहेत आणि जे लोकल आहेत त्यांना पास चालू केलेला आहे. जो स्थानिक लोकांना हा टोल नाका सहा वर्षापूर्वी चालू झालाय तेव्हापासून माफ आहे. हे स्थानिक लोकप्रतिनिधींनी वारंवार सांगितले, पण ही नवीन कंपनी आली चार सहा दिवसापूर्वी आणि यांनी सांगितलं आम्हाला तुम्ही पास काढायची नाही तर तुम्हाला टोल द्या, टोल दिल्याशिवाय तुम्ही जायचंच नाही.
तर त्यांनी काय त्यांच्या खिशातला तर नाही नियम बाहेर काढला ना,
अहो पण साहेब, वाणी साहेब यांनी काय नियम आहे वीस किलोमीटर पर्यंत कोणालाच टोल द्यायचा नाही.
साहेब
आज आहे ना, पत्रावर झालं त्यांची रात्री.
असा नियम आहे का? अच्छा, मग ते काय म्हणतायत?
ते म्हणतात ना तुम्हाला टोल फाडावंच लागेल. आता ते आम्ही आंदोलन केले, त्यांनी आमच्याकडून आठ दिवस वेळ मागून घेतलाय. आम्ही आमच्या वरिष्ठांशी बोलतो आणि तुम्हाला टोल माफी द्यायचा प्रयत्न करतो. आणि त्यांना सांगितलं जर टोल माफी दिली नाही तर इथून पुढं दहा दिवसानंतर मोठं आंदोलन होईल.
लोकप्रतिनिधींचं काय म्हणणं आहे?
आता लोकप्रतिनिधींचे ते बोलून घेतील. आम्ही आम्ही त्यांना मागणी घातली लोकप्रतिनिधींना तर तुम्ही स्वतः लक्ष घालून याच्यावर काहीतरी निर्णय द्यावा आम्हाला.
तुम्ही तुम्ही शेतकरी म्हणून काय? मग त्यांनी टोल नाका बंद केला होता, तो पुन्हा सुरू झाला, रस्त्याचं काम
हा, अर्धवटाची
अपूर्ण आहे.
अपूर्ण होतं, मग आता काम पूर्ण झालंय का?
म्हणजे याचा अर्थ लोकप्रतिनिधींचं आम्हाला वाटतंय का क- टोलवाले ऐकत नाहीयेत, कारण शरददादांनी समजा टोल बंद केला होता कशासाठी, तर काम चालू नव्हतं झालं.
नाही झाले पूर्ण,
मग आता काम अर्धवट असताना काम प- चालू करायलाच नव्हता पाहिजे.
टोल चालू करायला नाही पाहिजे.
मग तुम्ही आज नेमकी मागणी काय केली?
आम नाही, आमची मागणी, आम्ही रस्ता रोको केला होता.
निवेदन दिलं का तोंडी सांगितलं?
आमची मागणी अशी आहे का स्थानिक म्हणजे जुन्नर तालुक्याला जुन्नर तालुक्याला दो दोन हजार सोळापासून तर टोल नाका चालू होता तोपर्यंत जुन्नर तालुक्याला पूर्ण टोल माफ होता. तर आता ही कंपनी नवीन आली, तर या कंपनीने काय केलंय का प- सगळ्यांना सांगितलंय तुम्ही पास काढा, तुम्हाला टोल माफ केला जाणार नाही. याच्यासाठी आम्ही आता आंदोलन केलंय आणि ह्या आंदोलनात आंदोलनात त्यांनी आज आम्हाला असं सांगितलंय का तुम्हाला आ- आठ दिवसाचा आम्हाला वेळ द्या, आठ दिवसात आम्ही तुम्हाला सांगू आम्हाला काय अं, काय करता येईल त्याच्याबद्दल.
आता तुमची भूमिका काय?
आता आमची भूमिका अशी राहील का आठ दिवस आम्ही त्यांना वेळ दिलेला आहे, आठ दिवसानंतर ते जी आम्हाला सांगतील त्याच्यावर आम्ही नक्की शंभर टक्के पुढची भूमिका ठरवू.
आता त्यांनी आठ दिवस सांगितलं आम्हाला तुमचा कोणत्याही प्रकारचा टोल वसूल केला जाणार
तर तुमची
नाही
नाही,
म्हणजे आठ दिवस करणार नाही,
नाही
नाही करणार. जर नजर चुकीने जर टोल कट झाला तर त्यांनी सांगितलं आम्ही स्वतः त्याचे पैसे तुम्हाला देऊ.
रिटर्न करू.
हा,
रिटर्न
म्हणजे तुमचं शेतीमालाला कुठल्या स्थानिक वाहनाला टोल नाका आहे?
स्थानिक वाहनाला कुठलंच
सगळ्या स्थानिक शेतीमालाचा असू किंवा ते फिरायचं असू, प्रवासी असू,
स्थानिक वाहनांना कोणत्याच टोल नाही.
आता स्थानिक म्हणजे ओतूर परिसर का तालुका,
नाही नाही तालुका
तालुका
त्यांनी ते मान्य केले.
हा सध्या तर मान्य आहे त्यांना, आठ
त्यांनी आम्हाला सांगितलं हा
त्यांनी ते जे आता टोलचे मॅनेजर आहे त्यांनी काय सांगितलं, मी माझ्या वरिष्ठांशी चर्चा करतो, आठ दिवसानंतर मी तुम्हाला सर्वांना कळवतो वरिष्ठ काय बोलले ते.
दिवसासाठी टाइम घेतलाय.
अजून त्यांनी तुम्हाला आठ दिवसाचा आम्हाला टाइम दिलाय.
मग आठ दिवस टोल घेणार का नाही?
नाही का
नाही घेणार.
आठ दिवस एक रुपया इथे म्हणले मी तालुक्याचा कुठलाही टोल घेणार नाही.
मग तुम्ही आठ दिवसासाठी शेतकऱ्यांना किंवा ये जा करणाऱ्या रस्त्यातल्या वाहन चालकांना, वाहन मालकांना काय आवाहन कराल?
आम्ही सर्व वाहन चालकांना, वाहन मालकांना, स्थानिक शेतकऱ्यांना असा आवाहन करेल का ह्या टोलवर आल्यावर आपण एकही रुपया टोल द्यायचा नाही. कारण असं आपण आजच्या आंदोलनात त्यांनी आपल्याला शब्द दिलाय का आम्ही स्थानिक जुन्नर तालुक्यातल्या लोकांकडून टोल घेतला जाणार नाही. कोण म्हणतं न्याय मिळत नाही? कोण म्हणतं न्याय मिळत नाही? कोण म्हणतं न्याय मिळत नाही? कोण म्हणतं न्याय मिळत नाही?
सर नमस्कार.
नमस्कार.
हा डुंबरवाडीचा जो टोल नाका आहे, या टोल नाक्यावर यापूर्वी स्थानिक लोकांकडून पैसे आकारले जात नव्हते.
हम्म.
तुम्ही आता म्हणजे त्याचा चालक बदललेला आहे, तुम्ही शेतकऱ्यांकडून टोल घेताय, या सगळ्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलेलं आहे, तुम्ही यांना काय शब्द दिलाय?
आठ दिवसाचा कालावधी मागितला आहे आम्ही. त्यानंतर आठ दिवसात जो करार होईल ते सगळं सांगण्यात येईल.
कायद्यामध्ये किंवा या संदर्भामध्ये काय तरतूद आहे? शासनाने तुम्हाला नेमकं काय कळवलेलं आहे?
तेच अजून बोलणं नाही झालं आहे. आज आहे ना, जी आर आहे आमच्याकडे.
शासनाचं सर्क्युलर आहे ना, ते सर्क्युलर काय आहे? कुठल्या वाहनांना फ्री आहे, कुठल्या नाही?
फ्री तर असं शब्दच तर नाही आहे.
फ्री शब्दच नाही.
नाही नाही.
यापूर्वी जे संबंधित कंपनी त्यांना फ्री करत होती, त्यांच्या खिशातनं पे करत होती.
हम्म. हो, आता तसंच म्हणावं लागेल ना.
हो, तुम्ही पुढे या. तर ते बघा, ते असं म्हणतायत की आम्ही आठ दिवसात वरिष्ठांना कळवतो, त्याच्यानंतर निर्णय होईल.
हम्म. हम्म.
या अगोदर तर पैसे घेत नव्हते.
नव्हते.
मग यांनी जर टोलवाटोलवी केली, तुमची भूमिका?
आमची शंभर टक्के भूमिका राहील का टोल इथून बंद करण्यात येईल. कारण काय आलंय का सहा वर्ष आमच्या तालुक्यात नाही एम I D C का ज्यांनी आम्हाला जास्त उत्पादन घेता येईल.
कुठं दुसरा उत्पादन नाही ना.
आमच्याकडे संपूर्ण शेतीमाल आहे. शेतीमालाला काय होतंय का हा प शेतीमालाचा भाव नाही, शेतकऱ्यांचे पैसे होत नाही आणि त्याच्यातही आम्ही जर टोल नाका भरायचा असेल तर मग याचा अर्थ काय बुवा, आम्हाला काय फायदा आहे त्याचा टोलचा?
आज गाडी धंदा आमचा चाललाय हा शेतातला आहे. आम्हाला चार वेळा इकडनं ये जा करावी लागते, प्रत्येक वेळी त्यांचे टोल भरायची, ते पैसे आम्ही कुठून वसूल करायचे?
आता हा टोल नाका चालवण्याची एजन्सी कोणी घेतलेली आहे? काय कंपनीचं नाव काय?
नरसी शिवा गणेश.
तुम्ही इथं काय मॅनेजर म्हणून आहात?
हो हो.
आता तुम्हाला नेमके आदेश काय आहेत? कुठल्या कुठल्या वाहनाकडून टोल घ्यावा आणि कोणाकडनं घेऊ नये?
नाही, असं काही नाही, असं काही नाही. फ्रीचं ऑप्शन नाही आहे, एन एच आयला ऑप्शनच नाही.
शेतकऱ्याचा माल ट्रॅक्टरमधून जर घेऊन चालला असेल, अहो मग तुम्ही तुमच्यात वेळ बसवा.
तशी तसं दिशानिर्देश नाही आहे आम्हाला.
मागच्या वेळेला तुमचे मॅनेजर म्हणाले, प्रश्न तो नाही, आठ दिवसापूर्वी तुमचे मॅनेजर म्हणाले ट्रॅक्टरमधून शेतकरी जर माल घेऊन किती वेळा गेला तर त्याला टोल घ्यायचा नाही.
हो, तेच आठ दिवसाचा टाइम म्हटलाय ना. ट्रॅक्टरला नाही आहे, three wheeler नाही आहे त्याला,
Tractor, three wheeler, motorcycle, ambulance,
यांना अपडेट करा ना.
ते त्या गोष्टीला नाही आहे.
पण साहेब, आपला ट्रॅक्टरचा विषय नाही.
ट्रॅक्टर तर तेच तर म्हणत आहे ना.
नाही नाही, प्रोव्हिजन काय आहे?
हा हा
ट्रॅक
नंतर सगळ्यांना फ्री करणं हा भाग वेगळा आहे.
सगळ्यांना.
हम्म.
ट्रॅक्टरला तर नाहीच आहे ना टोल, ॲम्ब्युलन्सला नाही आहे, थ्री व्हीलरला नाही, टू व्हीलरला नाही.
अँब्युलन्सला नाही, थ्री व्हीलरला नाही, टू व्हीलरला नाही.
आता तुम्ही आठ दिवस फ्री करणार.
शववाहिका नाही.
आठ दिवस तुम्ही
तेच अहो, आठ दिवस आम्ही अवधी मागितलाय आम्ही आमच्या सिनियर्सला त्या हो.
पण आठ दिवस तुम्ही टोल घेणार की नाही घेणार?
नाही नाही ते बोललो ना आम्ही नाही.
समजा चुकून एखाद्या वाहनाकडनं जर टोल घेतला,
नाही झालं चूक, त्यांना आम्ही त्या ऑपरेटरला सांगितलं आहे, आधार कार्ड बघा तुम्ही व्यवस्थित.
समजा चुकून एखाद्याकडनं टोल घेतला
ते झालंय ना, त्यांचं रिटर्न दिले ना, मी दिले ना रिटर्न, विचारा ना त्यांना, त्वरित दिले ना.
आत्ताच झालंय, झाला होता, दिले त्यांनी पैसे दिलेत, त्यांनी बोलले त्याप्रमाणे पैसे दिलेले रिटर्न.
हॅलो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.